पावसाला देखील थांबावं लागलं, कारण त्यांच्याबरोबर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे देखील होते. महाराजांना शोभेल असा पुष्पहार या ठिकाणी अर्पण करण्यात येतो. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते हा पुष्पहार या ठिकाणी या अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या महाराजांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या सन्मानाचं स्वरूप आहे शाल, श्रीफळ आणि बुके देऊन संजू बाबांच्या हस्ते. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या कार्यक्रमाची खऱ्या अर्थानं शोभा वाढवूया. आणि सांगितल्याप्रमाणे टाळ्या का वाजवायच्या?
S
आज या व्यासपीठावर असणारे प्रत्येक मान्यवर आपल्यासाठी महत्वाचे आहेत. निंबाळकर यांचा सन्मान होतोय. श्री शंकररावजी माडकर आणि श्री अभयसिंह नाईक निंबाळकर.
लक्षात आलं की केवळ पुतळ्या बनवायचा नाही तर त्याच्या अनेक परवानग्या असतात आणि वेळोवेळी त्या परवानग्या विविध त्या ठिकाणी ज्या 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 ठिकाणी जावं लागेल त्या त्या ठिकाणी त्या परवानग्या घ्याव्या लागतात. आणि त्याकरता आमच्या या ठिकाणी शंकरराव माडकर असतील, अभयसिंह नाईक निंबाळकर असतील, त्यांचे इतर जे सहकारी होते आणि विशेष करून संजय अगदी वेळेत या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि एक वेगळाच आपल्यामध्ये उत्साह आहे की उदयन महाराजांच्या हस्ते या ठिकाणी या पुतळ्याचं अनावरण होणार. इतर कुणाला बोलवणं नाही बोलवणं हा विषय वेगळा आहे, परंतु प्रत्यक्षात त्यांच्या वंशजांच्या माध्यमातून हा जर या पुतळ्याचं जर त्या ठिकाणी अनावरण होत असेल तर तो एक वेगळा भाग्याचा विषय. आणि हा साखरवाडीमध्ये आज आपला हा कार्यक्रम झाला की अनेक वर्षानुवर्ष या पुतळ्याचं अनावरण कोणाच्या हस्ते झालं तर श्रीमंत छत्रपती उदयनराजांच्या हस्ते झालं. हे अनेक वर्षानुवर्ष हा विषय या ठिकाणी होत राहणार आहे. आणि कशामुळे होणार आहे, कारण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहात आणि त्यामुळं हा विषय सातत्याने हा आमच्या सर्वांच्या मनामध्ये घर करून राहणार. फार मोठा नक्कीच या ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना आणि विशेष करून उदयन महाराजांच्या हस्ते हा कार्यक्रम होत असताना हा खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या दृष्टीने समाधानाचा आणि आनंदाचा क्षण. मी अधिक प्रास्ताविकामध्ये वेळ मी घालू.
मंडळी, मी माझ्या कुटुंबाच्या तर्फे, आपल्या सगळ्यांच्या तर्फे श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांनी या कार्यक्रमाला स्वीकारलं आणि आले. आम्ही आपले आभार मानावेत तेवढं थोडे राहील. माझी इच्छा होती की ग्रामीण भागात फलटणच्या महाराजांचं स्मरण ठेवण्यासाठी चांगला पुतळा, एखादं स्मारक बनवावं. बारा साली संजय बाबा इकडनं उभे राहिले आणि त्यांनी तरुण मंडळींनी, मलाही आठवत येते की बहुतेक मला वाटतं सतीश माने माझ्याकडे घेऊन आले होते की हा पुतळा करा.
आणि उशीर झाला आपल्याला इथपर्यंत खरं आहे, परंतु योग्य असं माणसाच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन झालं. हे छत्रपतीचे घरातले वंशज आहेत आणि पुतळाही इतका सुरेख झालेला आहे. माझ्या बघण्यात एवढा चांगला पुतळा ग्रामीण भागात कुठेही नाही असं माझं स्वतःचं मत. त्या महाराज आपले आशीर्वाद आमच्या तालुक्यावर आमच्यावर राहून द्या, एवढीच आपल्याला विनंती आहे. मला दोन तीन गोष्टी साखरवाडीच्या लोकांना सांगायच्या. हे बघा, आम्ही देत आलो असं निवेदक म्हणाले, देत आलो म्हणजे ते आमचं कर्तव्य म्हणून आम्ही देतो. तो कारखाना असेल, अजून काय असेल, ज्या ज्या अडचणी तुमच्या गावावर आल्या, या तालुक्यावर आल्या, तेव्हा खंबीरपणे आम्ही तुमच्या मागे उभं राहिलेलो. मी राजकारणावर बोलणार नाही. या पुतळ्याचं हे असंच झालेलं आहे. मी बरेच वेळा इकडनं जात होतो, तिकडनं जात होतो, मला वाटायचं की हा पुतळा हा ग्रामपंचायतीच्या मालकीचा आहे. शेवटी मला राहवलं नाही. शंकरराव माडकर आले, अमुक आले, तमुक आले, माझ्याकडे नाही एकदा मी म्हटलं की अहो या पुतळा ठेवला कसा, पुतळ्याला गंध चढेल शेवटी, एकदा उद्घाटन करून टाका. आणि म्हणून आज हा शुभ कार्यक्रम मी भर घातलेली आहे. आणि हे वैभव कसं टिकवायचं ते आता आमच्या हातात राहिलेलं नाही. जो कोण मुलगा आता मी ऐकला, फलटणला आमचं एक उदाहरण आहे, मागासवर्गीय समाजातला मुलगा आहे, फलटणच्या शहरात पाच पाच पुतळे आहेत, पहाटे उठतो आणि विनामूल्य पगार आम्ही नगरपालिकेतनं द्यायची सुरुवात केली, परंतु रोज सकाळी पुतळा धुतो, त्याची पूजा करतो. हे केले अखंड तो स्वतःचाच मुलगा आहे, स्वतःहून करतो. माझ्या पुढे प्रश्न असा आहे की एवढं मोठं वैभव तुमच्या तालुक्याला, तुमच्या गावाला मिळालेलं आहे, त्याची व्यवस्था कोण बघणार, मेंटेन कोण करणार? उभारणं सोपं आहे, पण पुतळ्याची व्यवस्था बघणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी माझं म्हणणं आहे की तरुण मुलं जी पुढे आली होती त्यांनी ही जबाबदारी स्वीकारायला लागणार आहे. याच्यात कुठलंही राजकारण नाही, याच्यात कुठलं राजकारण नेण्याचं काही कारण नाही, कोणी आणायचा प्रयत्न करू नका. तुमच्या गावाला स्टँड नावाचं जे एक तीर्थक्षेत्र आहे तिथं हा पुतळा बसतोय, हे एक एक मोठा योग आहे. कारण हे स्टँड जे आहे हे एक दहा बारा गावाचं डोकं फिरवणारा स्टँड आहे. मग आता तरी महाराज बघतायत, एवढं लक्षात ठेवा, नीट वागा, चांगले विचार करा, घरी लवकर जा. अजून काय बोलू मी? भगवान पाटील मला म्हणत होते राजकारणावर बोला. म्हटलं बाबा भगवान, हे काय बोलायचे कार्यक्रमही नाही आणि गरजही नाही. राजकारणाच्या वेळेस आपण बोलायचंच. आज जाता जाता महाराजांचा पुतळा झाला, छत्रपती वेल्ह्यात पाली गावात सईबाईंच्या समाधीचं काम आपण सुरू केलेलं होतं. तिथं मी आपल्या माहितीसाठी, आपल्याला माहिती आहे की नाही मला माहित नाही, पण शिवपट्टम नावाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथं जिजाबाईंचं वास्तव्य झालं होतं. त्या सबंध वाड्याची आर्किओलॉजीने जेव्हा खणलं ते आपण एकदा कृपा करून बघावं, कारण तिथेही आपल्याला तिथेही यायला लागणार आहे. आणि त्याहून महत्वाचं आपल्या तालुक्यातलं दुसरं ऐतिहासिक महत्व असलं म्हणजे मुरुमगाव. मुरुम गावात पेशव्यांच्या सरदाराच्या पैकी अत्यंत शौर्य गाजवणारे होळकर कुटुंबातल्या मल्हारराव होळकर, ज्यांना सुभेदार म्हणायचे, त्यांचा जन्म महा मुरुम गावात झालेला आहे. आता पुढचं माझ्या डोक्यात येऊन बसलेलं आहे की तिथेही आपण सरकारतर्फे काही ना काहीतरी काही ना काहीतरी पर्यटन गाडी आपण करणार आहोत. आणि त्याही पुतळ्याच्या उद्घाटनाला महाराज आपण यावेळी विनंती आणि निमंत्रण आत्ताच आपल्याला देऊन ठेवतो. पुढच्या दोन चार महिन्यात या दोन तीन गोष्टी मी करायचा प्रयत्न करणार आहे. याच्यात परत मी एकदा सांगतो की इथं राजकारणाचा काही संबंध नाही, परंतु तो इतिहास आहे, जे ऐतिहासिक वास्तू आहे, ज्या गावात ती वास्तू आहे ते गावाने ते जपायला पाहिजे, त्या तालुक्याने जपायला पाहिजे. हे आपल्याला सांगतो महाराज.
अनावरण आदरणीय रामराजे यांच्या अध्यक्षतेखाली आणि माझ्या व इतर सर्व संजीवराजे असतील, आमदार साहेब असतील, या सर्व मान्यवरांच्या हस्ते आज या पुतळ्याचं अनावरण झालं असं मी जाहीर करतो. हे करत असताना त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांना, खास करून जे वयस्कर आहेत त्यांना माहीत असेल नसेल, पण तरुणांना याची फारशी काय कल्पना नसेल, पण या संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा प्रतापगडावरती त्यावेळेसचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते जर कोणी बसवलं असेल किंवा त्याचं अनावरण झालं असेल तर या संपूर्ण फलटण संस्थांचे जे अधिपती होते आदरणीय वंदनीय कैलासवासी मालोजी राजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं, आपण ज्या ज्या वेळेस आपण जात असाल गडावरती देवीच्या दर्शनाला, तर आवर्जून जाऊन त्या ठिकाणी बघा. असा सुंदर असा देखना अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी त्या काळात बसवण्यात आला. आणि आज सुद्धा खास करून राम आणि श्याम माळी हे दोघं जे शिल्पकार आहेत त्यांना आणि आर्किटेक्ट जे आहेत त्यांना देखील मनापासून आपणा सर्वांच्या माझ्या आपणा सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो की अत्यंत उत्कृष्ट असा त्यांनी महाराजांचा या ठिकाणी अश्वारूढ पुतळा त्यांनी निर्माण केला. मनापासून आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आपण एक विचार करायला पाहिजे की हे आवर्जून मला का सांगावं असं वाटतं, कारण की महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभं करणं, त्यांचा त्यांची पूजा करत असताना, त्यांचं आत्मचिंतन करत असताना, त्यांचं त्यांचे विचार आत्मसात करत असताना ते विचारात आणणं, आचरणात आणणं हे तेवढंच त्याच्यापेक्षा कित्येक पटींनी महत्वाचं काय, तर त्यावेळेस सर्व धर्म समभावाची त्यांनी जी दिलेली दिलेला जो विचार आहे त्या विचारामुळं आज संपूर्ण जगातली सगळ्यात मोठी जर लोकशाही म्हणून जर कोण कुठल्या देशाकडे पाहत बघितलं जातं तर ते आपल्या भारत देशाकडे बघितलं जातं. या देशामध्ये म्हणजे मी अनेक ठिकाणी वेगवेगळ्या देशामध्ये जायचा मला योग आला, गेलो, भेट दिली, पण जेवढ्या जाती जमातीतले जात पोट जात जे काय असेल ते वेगवेगळ्या जाती धर्मातले लोक ह्या संपूर्ण देशामध्ये जेवढे आहेत तेवढे कुठल्याही देशामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि आज सुद्धा हे सर्व जे आपण जे राहतो बंधुत्वाच्या संपूर्ण भावनेने आपण एकत्र राहतो, त्याचा विचार जर कोणी दिला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. राजकारण आजचं उद्या होत राहतं, त्याला मी कधी कधी कधीच किंमत दिली नाही. पण एक मला आपल्याला ठिकाणी सांगावं असं वाटतं की कधी कोणी असू दे त्याला कोणी अपवाद नाही, लक्षात घ्या. हा देश तुमचा आहे, हे देशाचे अधिकार, देशावर अधिकार तुमच्या सर्वांचा, जितका माझा आहे जितका सगळ्यांचा आहे तेवढा प्रत्येक जणाचा आहे, तेवढाच अधिकार आहे. त्यामुळं हा देश अखंड राहावा, हे स्वराज्य टिकावं, टिकवण्याचं काम हे तुमच्या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या हातात आहे.
जर कुणी म्हणजे तुम्ही त्या काळातला जर लोकांचा जर विचार केला तर त्यावेळेस त्यावेळेसचे जे लोक होते, जे आपले पूर्वज जे होते, ते समाजाचा विचार करत. अलीकडच्या काळात काय विकृती संपूर्ण आपल्या काय ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की आज समाजाचं नाव सांगायचं, समाजाचं आम्ही समाजासाठी करतोय, पण दुर्दैवाने आणि सांगताना वेदना होतात की वैयक्तिक व्यक्ती केंद्रित लोक आता काय जे असतात त्यांनी केवळ स्वतःच मी मी आणि मी असं म्हणणारे जे लोक आहेत ते कारण असताना वेगवेगळ्या जाती धर्मांमध्ये दरार निर्माण करण्याचं काम ते करत आहे. आणि असं जर त्याला जर आपण त्याला बळी पडलो तर तुम्हाला एकच सांगतो, फार काळ हा जो आपला जो भारत देश आहे हा अखंड राहणार नाही. त्यानंतर आज आल्यानंतर खऱ्या अर्थाने मगाशी रामराजे बोलले ते काय चुकीचं बोलले नाही, कारण ग्रामीण भागात एवढा मोठा ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे प्रतापगड सोडला तर त्याच्यानंतर जर मोठा पुतळा एवढा मोठा मोठमोठ्या शहरांमध्ये मग जेवढे असतील सातारा शहरामध्ये आहेच, पण अश्वारूढ पुतळा आज कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. हे जतन करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि ते जतन आपण कराल मला खात्री आहे. मगाशी रामराजे म्हणाले की साखरवाडीत काय म्हणाले जे बोल बोललं की मग त्याचा काय त्रास होतो.
बोललो त्रास होतो, त्रास होतो बोललो.
त्यामुळं मला कॉलेजची आठवण झाली, कारण त्यावेळेस सुद्धा ज्यावेळेस कॉलेजचे असे फंक्शन असायचे किंवा असं मोठा कार्यक्रम असायचा आणि एखादा जो चीफ गेस्ट असायचा त्यांना बोलवल्यानंतर खास करून गॅदरिंगच्या वेळेस त्यातनं आपण सगळे गेलेलो आहोत, त्या ठिकाणी तो उठला की आम्ही जोरात बोलायच्या अगोदरच टाळ्या वाजवायला सुरुवात करायचं, म्हणजे त्याला कळायचं त्यांना कळायचं की आपण उरक्त घेतलं पाहिजे. रामराजेंनी जे संकेत मला दिले त्या संकेताचं मी पालन करतो की तिथं जे बोललं जातं त्याचा त्रास होतो, मला आपल्याला कोणाला त्रास द्यायचा नाही आणि जास्त बोलल्यामुळं मला आपण त्रास देऊ नका. आपण ज्या ज्या वेळेस मला हाक माराल त्या त्यावेळेस निश्चितपणे कुठल्याही पुतळ्याचं अनावरण असेल, कुठल्याही भूमिपूजनाचा कार्यक्रम असेल त्याला आज सारखंच वेळेत येईल. कारण बरेच आणि आपला कोणाचाही वेळेत का म्हणतोय, आता ज्या पुतळ्याचं अनावरण आपण वेळेत जेव्हा करतो करत नाही त्यावेळेस जे आपल्यासारखे संपूर्ण वेगवेगळ्या ठिकाणून आलेल्या लोकांचा पुतळा होतो, तसा माझ्याकडनं आपल्या कोणाचा पुतळा मी होऊन देणार नाही, हे या ठिकाणी आपल्याला मी आश्वासन देतो. असंच आपली आपले आशीर्वाद, वडीलधारी मंडळींचे आशीर्वाद, तरुणांचं प्रेम, आपली सगळ्यांची साथ ही आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहू द्या, कारण की त्याच्यातनंच आम्हाला एक प्रकारची ऊर्जा मिळते आणि त्यातूनच जास्तीत जास्त तुमच्या सगळ्यांची सेवा करायची, जे काय आमच्या आमच्या हातून जे सेवा घडल ते निश्चितपणे त्यात कुठेही कमी पडणार नाही. आज पुन्हा एकदा या ठिकाणी आपण मला या ठिकाणी बोलवलं, माझा जो सन्मान केला त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून साखरवाडी ग्रामस्थांचं आणि या संपूर्ण परिसरातल्या संपूर्ण भागातून वेगवेगळ्या ठिकाणून आलेले सर्व शिवभक्त असतील, सर्व मान्यवर असतील, वडीलधारी मंडळी असतील, माता भगिनी, तरुण मित्रमंडळी, आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्या ह्या जे काय एक नातं आहे त्याला कुठल्याही प्रकारे कधी दृष्ट लागू नये. ज्या ज्या वेळेस आपण हाक माराल, एक सेवक या नात्याने कुठेही मी कमी पडणार नाही. अर्थात या ठिकाणी आमदार साहेब आहेत, रामराजे आहेत, संजूराजे आहेत, पण माझ्याकडनं सुद्धा काय जर असेल तर मला कधीही आठवण काढा, आपल्या सेवेशी हजर आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना, आपल्या भावी, खास करून तरुणांना आपल्या भावी वाटचालीकरता मनापासून शुभेच्छा देतो.